मुंबईच्या गर्दीपासून कुठेतरी दूर घनदाट जंगलामध्ये, कडे कपाऱ्यांमध्ये आज मी तुम्हाला घेऊन जाणार आहे. हे असे शांत ठिकाण आहे की जिथे मुंबईसारखा गोंगाट, गडबड, गोंधळ नाहीये. हे असं ठिकाण आहे की जिथे तुम्हाला पक्ष्यांचा किलबिलाट मनसोक्त ऐकता येईल. तिथे गाई वासरांचं हंबरणं आणि बकऱ्या कोंबड्यांचं ओरडणं ऐकू येईल. हे असं ठिकाण आहे की जिथे मोकळी शुद्ध हवा आणि आजूबाजूला जंगल आणि जंगलातल्या मोठ्या लाकडांनी बांधलेली, बांबूनी विणलेली, शेणामातीने सारवलेली जुनी घरं पाहायला मिळतील. तर नक्कीच आजचा हा माझा प्रवास तुम्हाला आवडेल अशी मी अपेक्षा करतो आणि व्हिडिओला सुरुवात करतो. तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण बघा आणि कमेंट करून सबस्क्राईब करायला विसरू नका. एक रस्ता नागमोडी वळणं घेत डोंगराच्या पायथ्याकडे घनदाट झाडांमधून जातो. रस्त्याच्या एका बाजूला झाडं आहेत तर दुसऱ्या बाजूला छोटीशी टेकडी आणि पूल. पुलावरून जाणाऱ्या गाड्या तर खालून सुकून गेलेला ओहळ आहे. मुख्य बाजाराच्या दिवशी या ठिकाणी खूपच गर्दी असते. त्यावेळी या येणाऱ्या मुख्य रस्त्याच्या पुलापर्यंत गाड्यांची सुद्धा ट्रॅफिक होऊन जाते. या सर्व गडबडीत लांब कुठेतरी डोंगराच्या पायथ्याला एक गाव वसलेला आहे. त्या गावाकडे जाण्यासाठी मी निघालो होतो. दुपारची ऊन आता कमालीची तापल्यासारखी वाटत होती, पण आता आता तर सकाळचे आठ वाजले होते आणि गुजरातच्या या घाटामधून आम्ही बाईकने निघालो होतो. जंगलातली मोकळी हवा, नागमोडी वळणाचा घाट आणि रस्त्याच्या कडेला असणारी बांबूची जाळी, त्यामागचं गंजलेलं उन्हाळी जंगल, हे सारं कधीही कोणत्याही ऋतूत जरी तुम्ही पाहिलं तरी तुम्हाला ते सुंदरच वाटेल. डोक्यावर मोकळं आकाश, आभाळात उडणारी पाखरं आणि मग रस्त्याला असलेली देवाची ठिकाणं, हे सगळेच निसर्गाचे रक्षण करते आहेत. त्यांना पाहत आम्ही पुढे जात होतो. आज आम्ही ज्या गावात थांबणार होतो तिथे पोहोचता पोहोचता थोडा उशीरच झाला होता.
पण पोहोचल्यावर मात्र दिवसभराच्या प्रवासातला थकवा तिथलं वातावरण पाहून निघून गेला. गाव डोंगरामध्ये लांब जिकडे रस्ता संपतो तिकडे घनदाट जंगलात आत होतं. उन्हाळी दिवसात सगळीकडे मोकळं सागाचं जंगल होतं. साग बऱ्यापैकी ओकेबोके झाले होते. त्यांचे उंच शेंडे पाहताना सुद्धा कमालीचे खुटे वाटत होते. आभाळभर मावळतीचे लाल गुलाबी रंग चढले होते. या सागाच्या जंगलामध्ये मध्यभागी एका टेकडीवरती उंच भाग होता. तिथे फक्त दोन ते तीन घरांची वस्ती होती. आज आम्ही तिथे राहणार होतो. बघा, तुम्हाला मी दाखवतो, या पट्ट्यामध्ये असं घर असतं. घर आता नव्याने बांधायला सुरुवात केलेली आहे. ते दिसताना मोकळं दिसतं आहे.
दिवसभर प्रवास करून आम्ही घाना या गावामध्ये आलो. घाना डांगमधलं एक गाव, गुजरातमधलं एक गाव. तर इथे या घानामध्ये या ज्या घरांची बांधणी आहे कशा प्रकारची आहे ती मी बघितली. तर सगळ्यात आधी हा जो एंट्रन्स तुम्ही बघू शकता, अगदी साधा आहे, बोगनवेल वगैरे आहे. आणि इकडे तुम्ही बाजूला जर बघितलं तर हे घर आताच बांधतायत.
पण तेच घर आतून कसं आणि कशा पद्धतीने ते बांधतात ते तुम्हाला मी आजच्या या व्हिडिओमधून दाखवणार आहे. या घराच्या बाजूला जुनं दुसरं कौलारू घर आहे. नवं घर बांधण्याचं कारण म्हणजे जेव्हा घरामध्ये कोणाचं तरी नव्याने लग्न होतं त्यावेळी मुख्यतः नवं घर बांधलं जातं. चला आता हेच घर आतून कसं आहे हे तुम्हाला मी दाखवतो. बघा, ही दोन घरं आहेत. त्यापैकी एक घर जुनं तर दुसरं नवं आहे. घराभोवती बांबूने तयार केलेलं कुंपण आहे. या कुंपणाच्या सुरुवातीला गुलाबी फुलांची बोगनवेल लावलेली आहे. ही बोगनवेल घराच्या कुंपणात शिरताच फार सुंदर मनमोहक वाटते. कुंपणाच्या दुसऱ्या बाजूला ही कोणती झाडं आहेत मला माहिती नाही, पण जर तुम्हाला ते माहिती असेल तर ते कमेंटमध्ये नक्की सांगा. चला आता या घरामध्ये जाऊया. तुम्हाला मी आतला भाग दाखवतो. घराच्या चारही बाजूला दाट कुंपण केलेलं आहे. कुंपणातून आत गेल्यावर बघा, या घराची भिंत म्हणून बांबूचं कूड तयार केलेलं आहे. मातीच्या धाब्यावर किंवा जोत्यावर हे घर चांगलं सारून जमिनीपासून उंच तयार केलेलं आहे. एका बाजूला आमच्या बाईक पार्क केलेल्या आहेत.
घराच्या ओट्यावर आपण जेव्हा आत येतो तेव्हा हा घराचा पुढचा भाग दिसतो. तिथे सुंदर नक्षीकामाने कोरलेला आणि रंगवलेला खांब दिसतो. असे बरेच लाकडी सागवानी खांब या घराच्या पायाला आधाराला उभे आहेत. या घराच्या बाजूला मातीने सारवलेला मोकळा भाग दिसतो आहे. तो या घराचा मुख्य भाग आहे. अजून बांबूचं कुंपण जोडल्यावर तो सुद्धा झाकून जाईल. बघा, या प्रकारे घराच्या चारही बाजूच्या भिंती बांबूच्या कुडाने तयार होतील. घराच्या या भागातून मोकळं जंगल दिसतं. एका बाजूला सरपण वाळत घातलेला आहे आणि अशा प्रकारे हे घर या बाजूने दिसते आहे. घराच्या या खांबांना किंवा वरच्या बहालाला दोरी बांधून लहान मुलांसाठी झोळी तयार केलेली दिसते. तर घराच्या या एका बाजूला आम्हाला भेटलेले आजोबा एकमेकांशी गप्पा मारत बसलेत. दुसऱ्या बाजूला बसायला पलंग आहे, तर बहालाला पिंजऱ्यामध्ये बोलका पोपट आहे. त्यांच्या समोर आणखी कौलारू घरं दिसतात. तर जुन्या घराचं अंगण ओटा समोर दिसतोय. चला आता तुम्हाला या अंगणातून संपूर्ण घर दाखवतो. बघा, अंगणातून सुद्धा हे घर किती सुंदर दिसतं. म्हणजे हे घर कोणत्याही ठिकाणी किंवा कोणत्याही बाजूनी जरी उभे राहून पाहिलं तरी ते फारच सुंदर दिसत होतं आणि तिथे प्रसन्न वाटत होतं. बसलेल्या या जुन्या पिढीने या शेणामातीच्या लाकडी प्रशस्त घरात त्यांचं आयुष्य साधेपणाने आणि मेहनतीने काढलेलं आहे. डोक्यावर टोपी किंवा गुंडाळलेला टॉवेल, खाकी हाफ पॅन्ट, सदरा किंवा शर्ट घातलेले हे आजोबा आमच्याकडे नवल म्हणून पाहत होते. एकीकडे ही लहान मुलं, ही पुढची पिढी जुन्या गोष्टी नव्या उत्साहाने शिकत होती. मी त्यांच्याशी बोलण्याचा प्रयत्न केला.
कोण? हो का? आणि तू? तू नाही?
यो यो
हा,
बोलला.
तुझं नाव काय?
आयन
पूर्ण नाव ना सांगायचं. आणि तुम्ही शिमगा खेळले का नाही? शिमगा नाही खेळले? मग आणि याचं नाव काय? डिकू.
नी विशाल.
मग विशाल.
हम्म
मग तुम्हाला इकडं गमा
ये नको पाहिजे होय.
पाय नको ठेव ना. आणि थंडी लागत का नाही इकडं? नाही हिव हिव तर इकडं नाही लाग का लाग? आणि गनुल कुठं आहे तुझी? गलूल ठेवून दिली?
ना गाणं ना बोला?
नाही बोलायचं.
नाही बोला.
ते त्यांच्या डांगी भाषेत बोलत होते आणि मी मराठी बोलत होतो. बघता बघता वेळ कसा निघून गेला समजलंच नाही. पण अशा ठिकाणी वेळ खूपच फास्ट जातो असं ऐकलं होतं, ते आज मी अनुभवलं. हळूहळू मग अंधार झाला. आम्ही तिथे सगळ्यांशी गप्पा मारत नंतर त्या सुंदर अविस्मरणीय घरामध्ये शांतपणे झोपून गेलो. दुसरा दिवस मी आता या घराच्या आसपासचं जंगल आणि जंगलापासून खाली दरीत असलेल्या पूर्णा नदीकडे जाणार होतो. तो व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही आत्ताच चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. भेटूया नव्या प्रवासामध्ये, तोपर्यंत आयुष्य जगून घ्या, काळजी घ्या. धन्यवाद.